अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, ज्यांच्या कुटुंबांमध्ये पैसा, आर्थिक समस्या किंवा डोक्यावरील कर्ज हा एक ज्वलंत प्रश्न आहे, खूप मोठ्या प्रमाणात हा प्रश्न उद्भवलेला आहे. त्याचबरोबर ज्यांचं कुटुंब इतर कुठल्याही कारणांनी सामाजिक, आर्थिक कुठल्याही समस्यांनी ग्रस्त झालेलं आहे आणि अक्षरशः उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर ते कुटुंब आलेलं आहे, एवढ्या अडचणी समस्या चालू आहेत आयुष्यामध्ये, तर नक्कीच त्यांच्यासाठी अत्यंत प्रभावी असा उपाय म्हणा, तोडगा म्हणा किंवा सेवा म्हणा, ती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे, ज्याने तुम्हाला शंभर टक्के हा फरक जाणवणार आहे, अनुभव येणारच आहे. नक्कीच यातून तुम्हाला योग्य मार्ग सुद्धा मिळणार आहे. तर ती सेवा म्हणा, उपाय किंवा तोडगा काय आहे, कशा प्रकारे करायचा आहे, नियम अटी काय आहेत, याबद्दलचा आजचा व्हिडिओ हा संपूर्ण असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि हो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आता खूप जणांच्या कुटुंबांमध्ये आर्थिक समस्या, पैसा, खूप जणांच्याच काय प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये एकदा तरी हा प्रश्न उद्भवतो म्हणजे उद्भवतो. डोक्यावरचं कर्ज वाढलेलं असतं, कारण की आपण सुखसुविधा एवढ्या घेऊन ठेवलेल्या असतात की त्याचं ई एम आय भरता भरता मुलांचं शिक्षण आहे, घरामध्ये सगळ्या काही गोष्टी पाहायच्या आहेत किंवा शुभकार्य घरामध्ये करायचे आहेत, तर अक्षरशः आपण म्हणतात की डोक्यावर म्हणजे कर्ज घेतो, घरामध्ये आलेला पैसा पुरत नाही किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नाही आहे आणि स-, म्हणजे त्या, त्या ते तर प्रॉब्लेम्स आहेतच आर्थिक समस्येचे, पण त्याचबरोबर घरामध्ये शुभकार्य घडत नाही आहे, घरामध्ये एक प्रखर पितृदोष जाणवतो आहे, घरामध्ये सतत आई वडिलांचं किंवा नवरा बायकोचं असेल किंवा मुलाचं वडिलांचं असेल किंवा भावाभावांचं भांडण वगैरे असेल, सततचं भांडण आहे, मुलं विभक्त राहत आहेत, मुलं ऐकत नाही आहेत, नोकरीमध्ये म्हणजे योग्य तशी त्यांना क्वालिफिकेशननुसार नोकरी मिळत नाही आहे, संतान प्राप्ती जोडप्यांना होत नाही आहे, विविध प्रकारचे प्रश्न, अडचणी, समस्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. आणि त्याचबरोबर या सगळ्या समस्यांमुळे काय होतं की अक्षरशः कुटुंब कुठेतरी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर येतं. तर यावरती अत्यंत प्रभावी उपाय म्हणा, तो म्हणजेच काय, तुम्हाला प्रत्येक महिन्याला तो उपाय करायचा आहे. जेव्हा तो उपाय करताल तर खरंच सांगते तुम्हाला, आणि प्रत्येक महिन्याला जर तुम्ही तुम्हा तुम्ही हा जो उपाय केला तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला सांगते त्याच्यातून अनुभव प्राप्ती होणार म्हणजे होणारच. तर आता तो उपाय काय आहे किंवा सेवा काय आहे, तर ती म्हणजेच काय, तर आहे ती म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण. हो, श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण एक अत्यंत आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे, मी असं म्हणेल. याच्या प्रत्येक शब्दा शब्दामध्ये अमृतकण सामावलेला आहे. आपल्या आयुष्यातले प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या पोथीमध्ये दिलेलं आहे. खरंच सांगते मी तुम्हाला, एकदा तरी आयुष्यामध्ये जन्माला आल्यानंतर ते मृत्यू म्हणजे मृत्यूला गाठ मिळेपर्यंत आपले एकदा तरी आयुष्यामध्ये तुम्ही हा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण एकदा तरी करा, एकदा तरी नक्कीच करा. माझ्या खात्यात तर करा किंवा आयुष्यामध्ये अडचणी आहेत, समस्या आहेत म्हणून तरी करा. बघा तुम्हाला इथून नक्कीच त्या समस्यांवरती तुमचं समस्या निवारण तर होईलच, पण शंभर टक्के तुम्ही संकटमुक्त सुद्धा होताल, एवढी शाश्वती देऊ शकते या ग्रंथामुळे, या ग्रंथाच्या सेवेमुळे. आता श्री गुरुचरित्र ग्रंथ हा जो ग्रंथ आहे तर काही लोकांना म्हणजे प्रश्न पडतो की काही म्हणजे महिलांनी हा ग्रंथ वाचू नये असं पण म्हणतात, पण तसं काही नाही आहे. जो मूळ ग्रंथ आहे तो वेगळा ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथाचा हा वेगळा आपला dindori Swami Samarth केंद्राप्रमाणे परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनातून हा ग्रंथ तयार केला गेलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला या ग्रंथामुळे कुठलाही काही म्हणजे दुरुपयोग आपला होणार नाही आहे, काही त्रास आपल्याला होणार नाही आहे. त्यामुळे प्रत्येक महिला, मुलगी असेल, कुमारिका असेल, ज्यांना लिहिता वाचता येतं तर प्रत्येक जण या ग्रंथाचं पारायण करू शकतो. आणि जे म्हणायचे ना की बा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण महिलांनी करू नये, तर तो जो मूळ ग्रंथ होता त्या मूळ ग्रंथामध्ये असे काही वाक्य होते, शब्द होते की जेणेकरून आपल्या महिलांच्या गर्भावरती तो परिणाम होत होता, त्यामुळे गर्भपात व्हायचा, त्याच्यामुळे ते म्हणायचे किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण महिलांनी करू नये असं म्हटलं जायचं. पण आता तसं काही नाही आहे. प्रत्येक जण ज्यांना वाचता येतं, लिहिता येतं, अक्षरशः लहान मुलं सुद्धा या ग्रंथाचं पारायण करू शकतात, जर ते योग्य वयापर्यंत मोठे असतील त्यांच्यासाठी सांगते आहे. तर नक्कीच याचं पारायण तुम्ही आता तुम्हाला माहितीच आहे की आता लवकरच चार दिवसावरती म्हणजे येत्या रविवारी वीस एप्रिल पासून ते सव्वीस एप्रिल पर्यंत श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळ सुरू होतो आहे आणि त्यामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सामूहिकरित्या प्रत्येक केंद्रामध्ये मठामध्ये होणार आहे आणि स्वगृही सुद्धा तुम्ही एकट्याने सुद्धा घरामध्ये करू शकता हे पारायण. एवढं पवित्र हे पारायण आहे. मी खरंच सांगते, जर तुम्ही नवीन वा-, वास्तू घेतली आहे, नवीन घर घेतलं आहे, आता नुकतंच घेतलं आहे, तर नक्कीच त्या नवीन घरामध्ये एकदा तरी श्री गुरु श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला विसरू नका. पूर्णपणे वास्तुदोष हा नाहीसा होतो, एवढा पवित्र हा ग्रंथ आहे. म्हणजे शब्दा शब्दामध्ये एवढी पवित्रता आहे, अमृतकण सामावलेला आहे ना की खरंच अगदी आपल्या आयुष्यातले सगळे दोष, सगळे संकट, सगळे त्रास हे सगळे निवारण करण्याचं एकमेव उपाय मी सांगेल श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण. आता आपण हे पारायण येत्या सप्ताह काळामध्ये सुद्धा जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर येत्या सप्ताह काळामध्ये तुम्ही सामूहिकरित्या केंद्रामध्ये बसून करू शकता हे पारायण किंवा घरामध्ये स्वगृही सुद्धा करू शकता. आता केंद्रामध्ये सकाळी पाच ते सात एक बॅच असते, आ, भूपाळी आरती झाली की मग, आ, साडेआठ किंवा आठच्या नंतर ते दहा वाजेपर्यंत एक पारायणाची बॅच असते. दोन बॅच असतात, त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तुम्ही नाव नोंदणी करू शकता. नाव नोंदणी प्रत्येक केंद्रामध्ये मठामध्ये सुरू झालेली आहे. पण आता जर तुम्ही स्वगृही, जर तुम्हाला वेळ मॅच होत नाही आहे, जाऊ शकत नाही आहे, केंद्र लांब आहे किंवा इतर काही कारण आहेत, तुम्ही स्वगृही सुद्धा हे पारायण करू शकता. सकाळी चार वाजल्या सकाळी पहाटे तीन वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत हे पारायण तुम्ही करू शकता, वाचू शकता. पण दुपारी बारा ते साडेबाराची वेळ तुम्हाला स्किप करायची आहे फक्त, त्यामुळे तुम्ही स्वगृही सुद्धा हे पारायण करू शकता. मी खरंच सांगते, विनंती करते तुम्हाला एकदा तरी की तुम्ही जशी नित्यसेवा अखंडपणे करताना, हो, कारण की हे फक्त पारायणच करावं असं नाही, याच्या जोडीला तुम्हाला नित्यसेवा स्वामींची रोज अखंडपणे चालू ठेवायला पाहिजे. पंचमहायज्ञ रोज झालाच पाहिजे, कुलदेवी कुलदेवतांचा कुळाचार हा आपल्या घरात झालाच पाहिजे वर्षातून एकदा तरी. त्याचबरोबर देवीचं नामस्मरण रोज घरात झालंच पाहिजे.
खंडोबांचा मान सन्मान झाला पाहिजे, पितरांची जी काही दान धर्म आहे, सेवा आहे ती पण झाली पाहिजे. आणि त्याच्या जोडीला तुम्ही जर वर्षभरामध्ये वर्षभरामध्ये प्रत्येक महिन्याला जर प्रत्येक महिन्याला अडीअडचणी आपला मासिक धर्म वगैरे सगळं झाला की जर तुम्ही प्रत्येक महिन्याला सुद्धा ह्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण घरामध्ये केलं, म्हणजे बारा महिन्यात बारा पारायण तुमच्याकडून झाले तर खरं सांगते तुम्हाला कुठलाही प्रश्न राहणार नाही, कुठली समस्या तुमच्या आयुष्यात राहणार नाही. एवढं दिव्य हे दिव्य ही पोथी आहे. त्याचबरोबर आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलं आहे की तुम्ही वर्षभरामध्ये सात पारायण जरी केली श्री गुरुचरित्र ग्रंथाची तरी सुद्धा तुमचे नव्याण्णव टक्के प्रश्न हे सुटलेले असतील. म्हणून तुम्हाला सांगते की जेव्हा केव्हा आपण प्रश्न घेऊन जातो ना दिंडोरीला किंवा केंद्रामध्ये, त्यावेळेस आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाची दोन, तीन, पाच किंवा विषम संख्येमध्ये आपल्याला पारायण करण्याची सेवा मिळत असते. आणि त्या सेवेने जर आपण ऑलरेडी जर घरामध्ये प्रत्येक महिन्याला एक एक पारायण जर केलं, बारा पारायण झाले तर खरंच सांगते सोन्याहून पिवळं होईल, तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीच समस्या अडचणी राहणार नाही. मी शाश्वत तुम्हाला देऊ शकते या ग्रंथाची. त्याच्यामुळे सांगते आहे की आणि जसं आता या सप्ताहामध्ये सप्ताहामध्ये सुद्धा तुम्ही पारायणाला बसू शकता. सामूहिकरित्या ह्या सेवेचं खूप जास्त महत्व आहे. सामूहिकरित्या असं म्हटलं जातं, जर तुम्ही केंद्रामध्ये मठामध्ये सामूहिकरित्या या सेवेमध्ये सहभाग घेतला, वाचन केलं तर त्या केंद्रामध्ये जेवढे सेवेकरी बसलेले आहेत, समजा पाचशे सेवेकरी तिथे बसलेले आहेत तुम्हाला धरून, तर नक्कीच त्या पाचशे सेवेकऱ्यांचं म्हणजे तुमचं पुण्य तुम्हाला लाभतंच, पण ते बरोबर तुम्हाला चारशे नव्याण्णव सेवेकऱ्यांचं सुद्धा जे काही पुण्य आहे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं वाचनाचं ते तुमच्या नावावर नोंद होऊन जात असते. त्यामुळे एवढी ती पॉवरफुल सेवा आहे. आता ठीक आहे, प्रत्येकाला नाही जमत वेळेअभावी, त्यामुळे तुम्ही घरी सुद्धा जरी केलं तरी सुद्धा तुम्हाला त्याचं पुण्य प्राप्त होणार आहे. तुमच्या घरात जे काही वाईट शक्ती आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, वास्तुदोष आहे, ते सगळे नाहीसे होतात घरामध्ये वाचन केल्याने सुद्धा. म्हणून तुम्हाला सांगते की एकदा तरी या ग्रंथाचं वाचन करा. आणि मी खरं सांगते, सात दिवस तुमचं पारायण करत असाल ना तुम्ही, तर कधी कुठे निघून जातात ना कळत सुद्धा नाही. आता हे पारायण करण्याचे नियम अटी काय आहेत ते मी तुम्हाला थोडा थोडक्यामध्ये सांगते. आता तुम्ही प्रत्येक महिन्याला हे पारायण करू शकता. ज्या वेळेस तुमच्या मनामध्ये विचार येईल, म्हणतात ना मना मनी असता पवित्र सदा काळ वाचले गुरुचरित्र, त्याप्रमाणे तुम्ही एकदा प्रत्येक महिन्याला एक पारायण नक्कीच करा. त्याचबरोबर या सप्ताह काळामध्ये सुद्धा तुम्ही सहभाग घेऊ शकता. त्यावरती माझे दोन व्हिडिओ आलेले आहेतच, किंवा सप् श्री गुरुचरित्र ग्रंथाचं संक पारायण करत असताना संकल्प कसा करावा, जर पारायण करत असताना सुतक विटाळ मासिक धर्म आला तर काय करावं, यावरती दोन व्हिडिओ आले आहेत, तुम्ही जाऊन ते चेक करू शकता. आता आजचा व्हिडिओ जो आहे तो म्हणजेच काय, ज्यांना कोणाला प्रत्येक महिन्याला ह्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे, ज्यांना संकट मुक्त व्हायचं आहे ना आयुष्यामध्ये, त्या प्रत्येकाला मी सांगेल की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नक्की करा. याचे आता नियम अटी काय आहे ते थोडक्यात तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम आता समजा आता रविवारी आपलं वीस तारखेला पारायण सुरू होणार आहे, सप्ताह काळ सुरू होणार आहे, तर आपल्याला शनिवारीच काय करायचं आहे, आदल्या दिवशीच आपल्याला घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं, आजपासूनच तयारी लागायचं आहे, घर पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. कुठ-, कुठेही जाळे जळमटे, धूळ धळमट किंवा कुठेही, अं, म्हणतात की रद्दी साचलेली आहे, अडीअडचणीच्या कब-, सामाना पडले आहेत, ते सगळं साफ, साफ करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्णपणे, गोमूत्र टाकून सगळं स्वच्छ घर करायचं आहे. त्याचबरोबर आपला मासिक धर्माचा जो काही, अं, म्हणजे पिरियड आहे तो स-, म्हणजे आपल्याला ती डेट माहिती असेल त्याच्यानुसार आपल्याला जर ती डेट असेल तर तुम्ही पारायणाला बसू नका, चुकून सुद्धा बसायचं नाही आहे. जर ज्यांना कोणाला प्रॉब्लेम्स नाही आहेत काही या सप्ताह काळामध्ये तर नक्कीच त्यांनी या सप्ताहामध्ये सहभाग नक्कीच घ्यावा आणि नक्कीच आयुष्याचं सोनं करून घ्यावं. आणि मी एक सांगेल की जेव्हा तुम्ही प्रत्येक महिन्याला किंवा जेव्हा केव्हा तुमच्या मनात विचार येतो आहे की मला नाही प्रत्येक महिन्याला पारायण करायचं, त्यावेळेस तुमचा मासिक धर्माची डेट सांभाळून तुम्ही या पारायणाला बसायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मी प्रत्येक महिन्याला ह्या पोथीचं पारायण करताल त्यावेळेस अमावस्यामध्ये आले नाही पाहिजे. सात दिवसाच्या मधो जे सात दिवसांचं पारायण असतं त्यामध्ये अमावस्या तिथी येता कामा नये. अमावस्या नंतर आली तरी चालेल पारायण झाल्यानंतर, किंवा अम अमावस्या झाल्यावर जरी तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल, पण अमावस्या सात दिवसांच्या काळामध्ये नाही आली पाहिजे. याचा नक्कीच तुम्हाला विचार करायचा आहे आणि त्यानुसार तुमचा सात दिवसाचा सप्ताह काळ तुम्हाला ठरवायचा आहे. आता नियम काय आहे, समजा आता वीस तारखेला पारायण सुरू होत आहे तर शनिवारी आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचं, खडीसाखर, अगरबत्ती घ्यायची, दहा रुपयाचा पुडा घ्यायचा अगरबत्तीचा, ते घ्यायचं केंद्रामध्ये किंवा दत्तमांच्या मठामध्ये जायचं आहे, किंवा तुम्ही नसेल काही गाव आहे छोटंसं, कुठलं केंद्र नाही आहे, मंदिर आहे, तर तुम्ही घरामध्ये सुद्धा जरी ठेवलं स्वामींच्या अधिष्ठानापुढे तरी सुद्धा चालेल. विनंती करायची आहे, विनंतीसाठी तो नारळ ठेवायचा आहे की मी अशा अशा प्रकारे या या कारणासाठी या समस्यांसाठी मी नक्कीच मी उद्यापासून श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला सुरुवात करते आहे. ते माझ्याकडून कडून तुम्ही सात दिवस निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. सात दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे अडचणी नका येऊ देऊ. दत्त महाराज, स्वामी महाराज, नक्कीच हे पारायण करण्याची मला खूप मनापासून इच्छा आहे आणि नक्कीच माझे जे काही संकट आहे, अडचणी, त्यातून मला नक्कीच योग्य ते मार्ग दाखवा, त्यासाठी हे पारायण करते आहे, ते निर्विघ्नपणे पार पडू द्यात. सदैव तुमचा आशीर्वाद सोबत असू द्यात. अशा प्रकारे तो नारळ ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर आपल्याला आदल्या दिवशीच म्हणजे शनी, आता रविवारी सप्ताह सुरू होतो आहे, शनिवारीच तुम्हाला काय करायचं आहे, चार कुत्रे आणि एका गाईचं तुम्हाला छोट्या छोट्या चपात्यांचे जे दामटे असतात ते घ्यायचे आहे, ते तुकडे करायचे आणि तुम्हाला तुकडे करा किंवा तुम्ही म्हणजे छोटे छोट्या दामट्या बनवा चार कुत्र्यांच्या आणि एक गाईची, मोकळ्या जागेमध्ये ठेवून यायचं आहे त्यांच्या नावाचा, किंवा किंवा तुमच्याकडे गाई असेल, कुत्रे भेटत असेल तुमच्याकडे तर तुम्ही नक्कीच त्यांना खाऊ घाला. ज्यांना नाही भेटले त्यांनी मनात प्रश्न आणायचा नाही की अरे माझा नैवेद्य खाल्ला नाही, मला कुत्रे किंवा गाई नाही भेटला, त्यांच्या मागे पळू नका. फक्त त्यांच्या नावाचा मोकळ्या जागेतून नैवेद्य ठेवला तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. कारण की आजकाल शहरामध्ये गाई भेटणं अशक्य आहे म्हणून सांगते आहे, कारण की हा प्रश्न नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विचारला जाईल म्हणून आताच क्लिअर केला. ते केल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा तुम्ही शनिवारी रात्रीच किंवा आदल्या ज्या दिवशी पारायण सुरू करत आहात त्याच्या आदल्या दिवशीच रात्री किंवा तुम्ही दुपारीच जी पारायणाची जागा आहे, घरामध्ये पारायण करणार असाल त्यासाठी मी सांगते आहे, घरात जे पारायणाला बसणार आहेत किंवा पारायण करणार आहेत प्रत्येक महिन्याला, त्यांनी एक अशी जागा निवडायची आहे देवघरामध्ये की जिथे कोणी हात लावणार नाही, ती पोथी हलणार नाही सात दिवस. अशा प्रकारे तुम्हाला ती पोथीची मांडणी करायची आहे. तुम्ही त्या पोथीची मांडणी करताना किंवा वाचन करण्याच्या अगोदर तुम्ही तुम्ही एकतर उत्तर दिशेला तोंड करून किंवा पूर्व दिशेला तोंड करून ह्याचं वाचन करू शकता या पोथीचं, आणि तिथेच तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. आणि अजूनही सांगते किंवा देवघराच्या पुढेच बसू नका, कारण की देवपूजा करताना पोथी हलवता येत नाही सात दिवस, तिथेच ती जागेवर असली पाहिजे. म्हणून सांगते की अशी उत्तर उत्तरेकडे तोंड करून मोकळी जागा तिथे ठेवा किंवा पूर्वेकडे तोंड येईल अशा प्रकारे वाचन करता येईल अशा प्रकारे ती जागा निवडा. त्या मोकळ्या जागेमध्ये तुम्हाला ती पारायण पोथीची मांडणी करायची आहे. आता पोथीची मांडणी करताना सात दिवस तुम्ही चौरंगावरती स्वामींचा दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तुम्ही तिथे स्थापना करू शकता. सात दिवस कलश मांडायचा आहे, अखंड दिवा सुद्धा तुम्ही सात दिवस तेवत ठेवू शकता. आणि रोज तुम्हाला दोन टाइम नैवेद्य तिथे दाखवायचा आहे, दोन टाइम तुम्हाला वाचन झाले की आरती सुद्धा करायची आहे. अशा प्रकारे ती जागा निवडायची आहे आणि त्याच्या समोरच तुम्हाला पोथी एका पाटावरती मांडायची आहे. पोथी मांडताना एक स्वच्छ शुभ्र धुतलेला कापड, पिवळा घ्या, लाल घ्या, कुठल्या कलरचा ब्लाऊज पीस असेल नवीन तो घ्या. तो कधी पण पोथी वाचून झाली की आपल्याला तो गुंडाळून ठेवायचा आहे. ही जी श्री गुरुचरित्र ग्रंथाची पोथी आहे ती खूप जास्त पवित्र आहे, याला शिवता शिवाचे हात लागता कामा नये रोज सुद्धा. आणि त्याचबरोबर ही पोथीचं वाचन झालं की आपल्याला ते गुंडाळून ठेवायची असते त्या कपड्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला एक कपडा सुद्धा त्याच्यावरती त्याच्यामध्ये अंतरायचा पाटावरती, त्याच्यावर ही पोथी ठेवायची आहे. वाचन झालं की झाकून ठेवायची. अशा प्रकारे नियोजन तुम्हाला आदल्या दिवशी संध्याकाळीच करून ठेवा, कारण की तुम्हाला सकाळी तुमचा टायमिंग जो आहे त्या टायमिंगला तुम्हाला धावपळ होणार नाही, लवकर तुम्ही पटकन तुम्ही वाचनाला बसू शकाल. आता कसं आहे, आता तुम्ही जिथे पूजा मांडणी केली आहे तिथे तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी लव समजा आता तुम्ही पहाटे तीन वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत त्याचं वाचन करणार आहात, तर आता तिथे तुम्ही जर मी सांगेल एक सोयीची निवड तुम्हाला सांगेल वेळ, ती म्हणजे ब्रह्ममुहूर्त. कधीही तुम्हाला जर घरामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती करा. पहाटे तीन ते पा सकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करा. मी खरं सांगते इतका तो पवित्र काळ असतो ना, खरं सांगते इतकं इकडे शांतता असते आणि आपण आणि आपले फक्त स्वामी दत्त महाराजांचं आपलं म्हणजे संबंध येतो फक्त, कुठलेही मनामध्ये कसले विचार येत नाही. सकाळी उठल्या उठल्या फक्त आणि फक्त आपण डायरेक्ट वाचायला बसतो, त्याच्यामुळे काय होतं ते सगळे शब्द आणि शब्द आपल्याला कळतात सुद्धा, कुठला गोंगाट नसतो, कुठला आवाज नसतो, मना मन कुठे डायव्हर्ट सुद्धा होत नाही. त्यामुळे त्या पवित्र वातावरणामध्ये त्या ब्रह्ममुहूर्त काळामध्ये तुम्ही नक्कीच ते वाचन करा, नक्कीच अनुभव तुम्हाला आणि उठायची गरज पण पड <clears throat> sorry उठायची गरज पण पडणार नाही तुम्हाला मध्ये. कारण की जर तुम्ही सहाच्या नंतर जर तुम्ही सगळे कामं वगैरे आवरल्यानंतर जर तुम्ही पारायणाला बसला तर नक्कीच कोणतरी येणार, फोन वाजणार, काहीतरी आवाज येणार, नक्कीच तुम्हाला उठायची वेळ येणार. त्याच्यामुळे हे वाचन करत असताना पोथीचे तुम्हाला मध्ये उठता येत नाही, कोणाशी बोलता येत नाही, फोनवर बोलता येत नाही, फोन उचलता सुद्धा येत नाही. म्हणून सांगते आहे की बा ब्रह्ममुहूर्त हा काळ जो आहे तो खूप छान आणि शुभ काळ आहे, त्यामध्ये वाचन करा.
आता वाचनाला बसण्याच्या अगोदर संकल्प सोडायचा आहे. प्रत्येक वेळी संकल्पयुक्तच हे पारायण करायचं असतं. संकल्प कसा करायचा याच्यावरचा सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी टाकलेला आहे की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असताना संकल्प कशा प्रकारे करावा. तो संकल्प तशा तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. तर तो तो संकल्प करायचा आहे. तो संकल्प सोडल्यानंतरच तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. आता पहिल्या दिवशी ठीक आहे, थोडीशी वेळ मागे पुढे होऊ शकेल, पण त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला एकच वेळ निश्चित करायची आणि त्या वेळेमध्येच ते पारायण पूर्ण वाचायचं आहे. आज सकाळी वाचलं उद्या दुपारी वाचते, परवा नंतर वाचते असं नाही. एकच काळ एकच वेळ तुम्हाला सात दिवस ठरवायची आहे. आता हे झालं वाचनाचं वाचन. आता हे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाचं पण वाचन केल्यानंतर आता आपल्याला मध्येच कसं असतं, आता वाचन करत असताना आपल्याला सवय नसते, त्याच्यामुळे आपलं म्हणजे मध्ये जांभळ्या येऊ शकतात, मन डायव्हर्ट होऊ शकतं, चंचल होऊ शकतं किंवा लक्ष नाही लागू शकत, मन भरकटू शकतं. तर अशा प्रकारे चुका आपल्याला होतात. तर नक्कीच मी सांगू इच्छिते त्यासाठी तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनाम ही जी पोथी आहे छोटीशी, ती म्हणजे एकशे आठ ओव्यांची, ती पोथी सुद्धा तुम्हाला आणून घ्यायची आहे घरामध्ये. ज्या वेळेस आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सप्ताह घरामध्ये करतो किंवा केंद्रामध्ये करतो त्यावेळेस रात्री झोपण्याच्या अगोदर आपल्याला श्री विष्णू सहस्त्रनाम पोथी सुद्धा वाचायची असते. कारण की वाचन करताना जर आपलं काही चुका झाल्या तर नक्कीच त्यातून आपल्याला माफी मा म्हणजे मिळण्यासाठी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे रात्री झोपण्याच्या अगोदर वाचायचं असतं, पोथीसमोर बसून आपल्याला किंवा देवासमोर बसून. त्यामुळे नक्कीच या दोन पोथी खूप जास्त गरजेच्या आहेत आणि एक माळ श्री तुळशीची माळ जी आहे ती जपासाठी या सेवेमध्ये लागणार आहे. या तीन गोष्टी नक्कीच तुम्हाला आवर्जून आधीच आणून ठेवायच्या आहेत घरामध्ये. तर हे झालं. आता आहेत खाण्यापिण्याचे नियम. खाण्यापिण्याचे नियम म्हणजेच काय, तुम्हाला कांदा लसूण विरहित भाजी खायची आहे. द्विदल धान्य ज्याचे दोन भाग होतात असे कुठल्या प्रकारे द्विदल धान्य तुम्हाला खाता येणार नाही. समजा तुम्ही आता एकच धान्य, समजा गहू निवडले धान्य, तर तुम्हाला दोन टाइम चपात्याच खायच्या आहेत, तीन टाइम चपात्याच खायच्या आहेत, भाकरी नाही, भात नाही, वरण नाही. त्याच्यासोबत तुम्ही भाजी खाऊ शकता, फक्त त्याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकायचा नाही, फक्त हळद, मीठ आणि तिखट एवढंच टाकायचं आहे. कांदा नाही, लसूण नाही, काहीच नाही. वर्ज्य करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला. त्याच्याच बरोबर आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. सात दिवस कुठल्या प्रकारचं परान्न खाता येत नाही. घरातली आई, बहीण, बायको यांच्या हातच आपल्याला खायचं आहे, बाहेर कुणाच्याच हातचं खायचं नाही, कितीही काही येऊ दे गोष्ट, पण सात दिवस पारायण चालू आहे सांगायचं आणि घरी येऊन जेवण करायचं. वाटलं प्रोग्रामला जाऊन या, पण घरी येऊनच जेवण करा. आणि सात दिवसामध्ये सप्ताह चालू असताना वेस ओलांडता येत नाही. आपल्या गावची वेस ओलांडून कुठे जायचं नाही. सकाळी जरी तुम्ही वाचन करून बाहेर गेला तर संध्याकाळी आपल्या घरी आलं पाहिजे दुसऱ्या दिवशी वाचनासाठी. नाहीतर मी बाहेर गावी चाललो आहे, उद्या नाही म्हणजे वाचणं नाही झालं नंतर वाचते असं नाही. याला कडक नियम आहेत म्हणून सांगते, घाबरून जाऊ नका, एवढे पण नाही आहेत. एकदा तुम्ही रुळलात ना वाचनाला की तुम्हाला कळणार सुद्धा नाही की सात दिवस कसे कुठे गेले. तर हे आहे, तुम्ही दूध, फळं वगैरे खाऊ शकता. स्वखर्चा स्वपैशाने खर्च करून जर तुम्ही काही साहित्य आणलं आहे बाहेरून ते तुम्ही खाऊ शकता, ते परान्न होत नाही. फक्त दुसऱ्याच्या पैशाने खरेदी केलेलं अन्न तुम्ही सात दिवस खायचं नाही आहे. दुसऱ्यांच्या हाताने केलेलं अन्न, शिजवलेलं अन्न सुद्धा खायचं नाही. शेजारी, पाहुणे रावळे कोणी सुद्धा नाही. फक्त घरामध्ये आपण जिथे राहतो त्या घरातल्या ज्या स्त्रिया बनवतात, तुम्ही स्वतः बनवतात तेच अन्न खायचं आहे. आता सात दिवस तुम्ही जे खाणार आहात, कांदा लसूण वर्जित भाज्या असेल किंवा एक धान्य असेल, ते तोच नैवेद्य जो तुम्ही स्वतः खाणार आहात, जी वाचन करणारी व्यक्ती आहे ती जे खाणार आहे तेच नैवेद्य तुम्हाला दोन टाइम पोथीनं दाखवायचं आहे. सकाळी सकाळी किंवा तुम्ही एखादं फळ दाखवू शकता किंवा जे खाताय ते दाखवू शकता. वाचन झालं तुमचं रोजचं, नैवेद्य दाखवला की तुम्हाला आरती नक्कीच करायची आहे दोन टाइम तुम्हाला. आणि हो, तुम्हाला गादीवर झोपता येत नाही सात दिवस, सोफ्यावर बसता येत नाही, तुम्हाला फक्त आणि फक्त चटईवर झोपायचं आहे सात दिवस. खाली बसणं असेल किंवा हे असेल तुम्हाला खाली बसायचं आहे बस. आणि वाचन करताना महिलांनी मी खरंच सांगेल, तुम्ही एक वेळ वाटलं तर घरामध्ये वाचन करत असाल ना, केंद्रामध्ये तर कडक नियम आहे, केंद्रामध्ये साडी घालून कपाळी कुंकू लावून गळ्यामध्ये मंगळसूत्र, कानातले जोडवे, पैंजण, हातामध्ये बांगड्या, डोक्यावर पदर घेऊन अक्षरशः केसाचा अंबाडा करून वाचन करावं लागतं केंद्रामध्ये. एवढे कडक नियम आहेत, एवढा पवित्र ग्रंथ आहे. म्हणून घरामध्ये सुद्धा वाचन करत असताना ठीक आहे, तुम्हाला घरामध्ये साडी लवकर पहाटे घालणं नाही शक्य होतं तर शक्य असेल तुम्ही घालू शकता, सवय असेल लवकर होत असेल तर, पण साडी घालूनच किंवा पंजाबी ड्रेस घालून डोक्यावर ओढणी घेऊनच ते वाचन करायचं आहे, ना की नाईट ड्रेसवर ना की गाऊनवरती तुम्हाला हे वाचन करायचं आहे. म्हणून सांगते आहे की हातामध्ये हिरव्या बांगड्या असल्याच पाहिजे. मी तर सांगेल की बारा महिने तीनशे पासष्ट दिवस महिलांच्या हातामध्ये या हिरव्या बांगड्या, सुवासिनी महिन्याच्या बांग-, हातामध्ये बांगड्या ह्या असल्याच पाहिजे. कुठलीही वाईट वेळ त्या महिलेवरती येत नाही असं परमपूज्य गुरुमाऊली सांगतात. गळ्यामध्ये मंगळसूत्र असेल, कपाळी कुंकू असेल, हे असलंच पाहिजे. कुठलेही काळं वस्त्र घालून वाचन करू नका, त्याने तुम्हाला वाईट शक्तीचा जास्त त्रास होऊ शकतो. ह्या सगळे नियम आहेत. त्याचबरोबर आता तुम्हाला ह्या आणि व्यसन, सात दिवस घरामध्ये कुठल्या प्रकारचं व्यसन होणार नाही, मांसाहार केला जाणार नाही, याची कडकडीत तुम्हाला काळजी घ्यायची आहे. असं नाही की तुम्ही खात नाहीत म्हणून मग मिस्टर खातात, नाही, मिस्टरांना सुद्धा सांगायचं खूप मोठं पवित्र पारायण घरामध्ये चालू आहे, त्याच्यामुळे आपल्या आयुष्यातील संकट, अडचणी, त्रास दूर होणार आहेत. त्यामुळे नक्की सात दिवस कुठलं व्यसन करू नका, तेवढं तरी तुम्ही त्यांना सांगा. आणि घरामध्ये अक्षरशः अंडी असेल, मांस मच्छी काहीच घरामध्ये आणायचं नाही, असेल तर आधी स्वच्छ करून ठेवायचं घर स्वच्छ, त्याच्यामुळे घरात काही शिजणार नाही याची नक्कीच तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि घर नक्कीच पवित्र असायला हवं सात दिवस. दोन टाइम घरामध्ये गोमूत्र शिंपडायला चालू करा, पारायण सुरू असेल. कारण की असं म्हणतात की जिथे कुठे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू असतं तिथे सूक्ष्म स्वरूपात दत्त महाराज स्वतः तिथे उपस्थित असतात ऐकण्यासाठी. म्हणून एवढं सांगते की आपलं घर, आपल्या घरात दत्त महाराज येणार आहे सप्ताह काळामध्ये, या उत्साहाने तरी तुम्ही ते घर पवित्र ठेवा, स्वच्छ ठेवा. हे सगळे नियम कळाले असेल तुम्हाला. अजून एक सांगते की मध्ये सुतक जर विटाळ आला वाचनामध्ये तर नक्कीच घरातल्या कुणीही त्याचं वाचन करायचं नाही, पोथीला हात लावायचं नाही. बाहेरून एखादा सेवेकरी, शेजारची एखादी व्यक्ती असेल, कोणाला तरी कॉन्टॅक्ट करा जी वाचू शकेल, तिला बाहेरून त्या व्यक्तीला बोलून ते वाचन करायला लावायचं आहे, दिवा नैवेद्य दाखवायला लावायचा आहे, पण आपण हात लावायचा नाही. पण मासिक धर्म जर महिलांना आला, समजा अचानकपणे आलाच मध्ये, तर घरातल्या तुम्ही बाजूला बसायचं, कुठे हात लावायचं नाही. इतर कोणी मुलगा मुलगी मोठं कोणी असेल वाचणारं, मिस्टर असेल, तर तुम्ही मासिक धर्म जरी आला तरी त्या मिस्टरांकडून ते पूर्ण करून घेऊ शकता. पण सुतक विटाळ जर असेल तर घरातल्या व्यक्तीने वाचन करायचं नाही, त्याचं बाहेरून एखादी व्यक्ती बोलवायची आणि त्याचं वाचन करायचं पूर्ण, पण ते ती पोथी अर्धवट सोडायची नाही आहे. मी खरंच सांगते तुम्हाला, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींचे वाक्य आहे की वर्षभरामध्ये सात किंवा प्रत्येक महिन्याला एक तरी पारायण तुम्ही घरामध्ये जर केलं तर खरंच सांगते तुमच्या जे काही अडचणी आहेत त्या सगळ्या काही तुमच्या त्या संकटांचं अडचणींचं निरसन हे होणार आहे. आणि त्यामध्ये एक म्हणजे काय, ह्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ज्या वेळेस हे पारायण सुरू असतं त्यावेळेस नित्यसेवेला खंड पडू द्यायचा नसतो. नित्यसेवा पण करायची असते, पंचमहायज्ञ करायचा असतो, कुलदेवीची सेवा पण करायची असते, कुलदेवतांची सेवा करायची असते आणि ह्याचं पारायण सुद्धा करायचं असतं. त्यामुळे सांगते की त्यावेळेसच आपल्या आयुष्यातले जे काही दोष आहेत, संकट आहेत ते दूर होतात. आणि हो, हे तर आपण सगळ्या गोष्टीच करतो, सेवा पारायण करतो, पण त्याच्या जोडीला चांगले कर्म सुद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर आपले कर्म वाईट आहेत, विचार वाईट आहेत आणि आपण पारायण करतो आहे, नित्यसेवा करतो आहे, सगळं काही करतोय, त्याचा काही फायदा होणार नाही. म्हणून या सेवेसोबत पारायणासोबत आपले कर्म सुद्धा चांगले ठेवा, विचार चांगले ठेवा. शंभर नाही एक लाख टक्के तुम्हाला अनुभव येणार, नक्कीच येणार. एका पारायणात सुद्धा तुम्हाला अनुभव येऊ शकतो, फक्त तेवढी श्रद्धा आणि विश्वास आणि पवित्रता असली पाहिजे आपल्या वाचनामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.